नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. मी आहे महेश आणि तुम्ही बघत आहे यूट्यूब चॅनल Mahesh Bagadi. आणि आम्ही निघालो दसऱ्याचे औचित्य साधून महालक्ष्मी देवीला. आता आम्ही निघालो मिरजकर तिकटीहून, पापाच्या तिकटीपासून आत म्हणजे बिनखांबी गणेश मंदिरच्या रोडनं. काय गर्दी आहे बघा कोल्हापूर म्हणलं हे असंच सगळं असतं की राव. महत्त्वाचं म्हणजे महालक्ष्मी मंदिरच्या चौही बाजूने स्क्रीन लावलेलं आहे, त्यामुळे तुम्ही देवीचं चहू बाजूने दर्शन घेऊ शकता. म्हणजे कोल्हापुरात असं काहीतरी नवीनच असतं, जेणेकरून भाविकांनी त्रास काय होणारच नाही हो. त्यामुळे आई महालक्ष्मी दर्शन घ्यायला सगळा संसारच उसळतो की राव. आता आपण मंदिराच्या दिशेने निघालोय आणि गर्दी कशी आहे तरी बघा की महिला, पुरुष, पोरं, म्हातारे सगळीच भक्तिभावानं उभे आहेत आणि तो पण आई अंबाबाईचा आशीर्वाद घ्यायला. जिकडं तिकडं रांगाच रांगा लागल्यात की. पालखी थोड्या वेळातच निघणार होती, त्या घाईतच आम्ही 7:30 वाजता गेलो. लोकांचा नारायणी नारायणी गजर, कोण रांगेत उभा आहे, कोण मंदिराच्या चौपदरी उभा आहे, म्हणजे अंगावर रोमांचच उभा राहिला की बघून. मंदिराभोवतीचा तो दिव्यांचा उजेड, धूपदीपांचा सुवास आणि भक्तीचं वातावरण. कोल्हापूर मंडळ म्हणजे असंच असतं की राव. त्या अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी आमचे मित्र संदीप हेटणेकर मी दोघोजण गेलो. मित्र म्हणजे सुखादुखाचा सोबतीच की म्हणा. मित्राशिवाय हे जीवनच अधुरं आहे असं मला तर वाटतं. आणि त्यात शून्यातनं जग निर्माण करणारा मित्र असलं तर काय विशेष हार्ड काम असते हो. तसंच आमच्या संदीप हेटणेकरचं काम हो. दसऱ्याचं औचित्य साधून आम्ही देवी अंबाबाईला गेलो.
अंबाबाईच्या नावाने.
नमस्कार मंडळी, राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. महालक्ष्मीला यायचं म्हणून मी बरेच दिवस झालेलं माझं खरं आज दसऱ्याचा महोत्सव भेटला आणि मी आलो कोल्हापूरला, म्हणजे आमच्याच गावी. आणि आम्ही हसूर गाव, परंतु महालक्ष्मी आमची पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आणि आमच्या गावातीलच मित्र आमचे संदीप हिटणेकर आणि आम्ही दोघं मित्र आम्ही महालक्ष्मी दर्शन घेण्यासाठी आलो आहे. गर्दी दसऱ्याला गर्दी जास्त आहे, कारण भाविक आहेत ते पूर्ण महाराष्ट्रातले भाविक इथं आहेत. त्यामुळे महालक्ष्मी म्हणले आमचं कोल्हापूर म्हणल्यावर असंच गर्दीचे ठिकाण आहे. आणि सगळी माणसं खरं आपले लय भारी हो, कोल्हापूर म्हटल्यावर लय भारी कोल्हापूर असते. संदीप, तुम्हाला काय म्हणायचं आमच्या कोल्हापूरबद्दल? आणि
काय, आई अंबाबाईचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी राहो, आहेच आणि राहणार देखील.
आणि खरोखर जे व्हिडिओ जे कोण बघत असेल त्यांना खरोखर महालक्ष्मी आई अंबाबाईचा आशीर्वाद पाठीशी राहणार आहे. आपण चांगलं काम केलं तर चांगलं फळ मिळते, अशाच गोष्टी म्हणा की सर. आणि काय तुम्हाला सांगायचं आहे आता या घडीला?
काय नाही, जो दसरा आहे तो चांगल्या पद्धतीनं सर्वांनी आनंदानं आई अंबाबाईच्या आशीर्वादानं साजरा करावा. पुन्हा सगळ्यांची सुखदुःख सुद्धा त्यांनी आपल्या पदरात घ्यावीत आणि आशीर्वाद द्यावा, एवढीच इच्छा आहे.
आणि दसऱ्या निमित्तानं मला एक सांगायचं आहे तुम्हाला की जी बाहेर लोक आहेत त्यांनी आपल्या दसऱ्याला आपल्या गावी जावं आणि दसरा साजरा करावा, आणि जेणेकरून आपले आई बाबा आणि आपल्या जवळचे मित्रमंडळ आपल्याला भेटता येईल. आणि ह्या सणातनच माणूस भेटत असतो, कारण कधीच काय कमी पडत नसते, आपल्याला नुसतं पाहिजे पाहिजे असते. कारण जे सण दिवाळी असू दे, दसरा असू दे, हे आपल्याला म्हणजे आनंद या कुटुंबामध्ये आपल्याला काढायला दिवस गावतात आणि ते दिवस गेलेला कळत नाही. हे फक्त तुम्हाला सांगायचं आहे. आई अंबाबाईच्या नावानं
चांग भला.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि आई अंबाबाईला दर्शनासाठी आलेले आहेत ते. आणि आमची पण कन्या एवढीच आहे, बरोबर काय? माझी छेडछाड जास्त करत असते. माझ्या हिला बघितलं, माझ्या कन्याची आठवण झाली. तुम्ही कोणत्या गावचं?
मी प्रॉपर कोल्हापूरचा, शिवाजी.
आई अंबाबाई तुम्हाला आल्यानंतर काय वाटतं?
आणि आपल्या कोल्हापूर स्थानिक लोकांचा हा दिवाळी बरोबरच दसरा पण हा मोठा उत्सवच आहे. आपण दिवाळी जशी साजरी करतो तशी स्थानिकची लोक संध्याकाळी पालखीला उत्साह मोठ्या पद्धतीनं म्हणजे उत्साह सोहळा पार पाडण्यासाठी जमा होत असतात.
आणि आपली ही महाराष्ट्रातली चालरीत आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये आपलं कोल्हापूर म्हटल्यावर कधी असं वेगळं काम असतंय आणि आनंद त्यात असतोय. आणि म्हणजे आपली लोक, आपली मित्र यामध्ये सगळी गाठ पडतात आणि ह्या आनंदात ही चिमुरडी मुलं सुद्धा त्यामध्ये यांच्यावर खेळायला किंवा देवाला बघायला, देवीला बघायला आनंद वाटतो जास्त. आणि देवीकडनं तुम्हाला काय मागणं आहे तसं?
मागणं म्हणजे जसा देवीनं आमच्याकडनं जी भक्तिभावाने सेवा पूर्ण करून घेतल्या तसेच आमच्या पुढच्या पिढीनं पण तशीच पार पाडावी याचे संस्कार पाडण्यासाठी आम्ही त्यांना म्हणजे प्रत्येक उत्साहात या देवीकडे जाणार असतो.
खरोखर तुम्ही एक वडील म्हणून ग्रेट काम करत आहे आणि तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी खरोखर म्हणजे भाविसाठी आभार. तुमचं नाव काय?
ॲडव्होकेट मनोज कदम.
हो काय. आणि तुझं नाव काय बाळ?
सांग. शिवन्या.
हा.
आणि ही माझी दुसरी ही सानवी.
ओके. वहिनी, तुम्हाला दुर्गा माता म्हणजे आत्ताची ही नारी आहे तिची पहिली माता असते, त्यानंतर बायको बनते, नंतर मुलगी बनते आणि ह्या सगळ्यामध्ये नारी सगळ्यात महत्त्वाचं काम करते. आणि मला तरी वाटतंय नारी नारी आहे तर सगळंच आहे, नाहीतर हे आपलं सगळं अपुरंच आहे. आणि मी नारीला मी स्थान म्हणजे मी माऊलीचं स्थान देतोय, कुठलीही नारी असली तर मी माऊलीचं स्थान देतोय. आणि तुम्हाला नारी शक्तीबद्दल काय सांगायचं? आई अंबाबाईकडनं तुम्हाला काय पाहिजे आणि काय सांगायचं आहे?
आई अंबाबाई जशी आपल्या सर्व आम्हाला जे प्रत्येक नारीला अशी शक्ती देते की सगळ्यांनी म्हणजे स्ट्रॉ हे राहावं, स्ट्रॉंग राहावं, प्रत्येक संकटासाठी लढायला आम्हाला ताकद देते.
हा हा, स्ट्रॉंग राहावं. बरोबर. आत्ताची जी महिला आहे म्हणजे पहिल्या महिलापेक्षा आता कणी कणखर झाल्या आणि हे आपल्या आई अंबाबाईमुळे आणि आपल्या म्हणजे आपल्या जोडीदारामुळे ते शक्य होते असं तुम्हाला वाटतंय का नाही?
होय होय
आणि आपला जे जोडीदार असतो तोच सगळ्यात महत्वाचा असतो, त्यामुळे तर आपल्याला ताकद आणि आई अंबाबाईमुळे ताकद असं वाटतंय का तुम्हाला?
होय, आपल्या जोडीदाराची साथ असली तर सगळंच शक्य होऊ शकतं.
हा, आई
माझे मिस्टर मला सगळीकडे साथ देतात.
हो, ते मला समजलं, माणसाच्या चेहऱ्यावरूनच समजतं आणि त्यामुळेच तुम्ही एवढं म्हणजे तुमच्या चेहऱ्या हास्य एवढं आहे, हे तुमच्या देवीकडनं काय मागणं आहे?
देवीकडनं असं मागणं काय नाही, पण आमचं सगळे म्हणजे सुखात राहावं एवढीच इच्छा आहे.
हा
आमच्या दोन मुली आहेत, लक्ष्मीच आहेत आमच्या त्या.
हा, म्हणजे दुर्गा, दोन्ही पण दुर्गा आहेत की.
अंबाबाईचं खरंच खूप आभार आहे.
हा
मला दोन्ही पण त्यांनी म्हणजे दुर्गा मातातल्या लक्ष्मीच आम्हाला दोन्ही दिलेल्या आहेत.
हा, नाही खरोखर तुम्हाला म्हणजे
आमच्या दोन्ही लक्ष्मींच्यामुळे खरंच खूप आमचा.
आणि खरोखर वहिनी म्हणजे मुलगा मुलगी काहीच नसतं, शेवटला माणूस माणूसच असतोय आणि आपण माणसासाठी काय करतो हे मायने ठेवलं जातं, त्यामुळं असं काय नसतं. त्यामुळं तुमचा दोघांचं खरोखर आभार, पुढच्या आयुष्यासाठी खरोखर भविष्यासाठी आभार आणि चांगलं काय मुलांसाठी खूप खूप आशीर्वाद आहे अंबाबाईकडनं.
मला एक म्हणजे एक आपल्या चॅनलच्या वतीने एक संदेश द्यायचा. आता मुलगा आणि मुलगीचाच विषय झाला.
हा, बरोबर आहे की.
मला दोन मुले आहेत. अशा वेळी की म्हणजे विचारतात की तिसरा मुलगा, मी म्हणलो नाही, मला आता दोन मुलं आहेत, ते जे बास आहे. आणि त्या म्हणतात की तुम्ही त्या मुलींना मुलाप्रमाणे वाढवा. मी म्हणलं त्याचा काय संबंध नाही म्हणलं, मला मुली जन्माला मला त्याचं प्राऊड आहे म्हणलं, आणि त्यांना मी मुलीप्रमाणेच वाढवणार आणि त्यांना मुलींची काय कॅपॅसिटी असते किंवा काय हे जगानं वेळोवेळी बघितले.
हा, बरोबर. हा
आज महिला जर बघितल्या तर पुरुषांपेक्षा जास्त सक्सेस.
हा, आणि आज जगात मी खेड्यात राहतोय, माझा हसूर तुम्हाला भोगावती गाव आहे, परंतु जे म्हणजे मुली पाहतात ती मुलंच मुलांना म्हणजे की आई वडिलांची पाहू शकत नाही, अशी बरीच उदाहरणं आमच्या खेड्यामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये कोल्हापूरमध्ये असे घटना घडल्यात.
हा हा सर्व.
त्यामुळं तुम्ही भावी आयुष्यात तुम्ही सुखी आणि समाधान राहणार. तुमचे जे विचार आहेत ते खरोखर म्हणजे चांगलंच विचार आहेत, त्यामुळं मी तुमच्या विचारांसुद्धा गिरेट म्हणजे मानतो. खरोखर हेच लोकांनी विचार करायला पाहिजे. ज्याला मुलंच म्हणजे नाही आहेत त्यांनी काय विचार करायचा सांगा ना. मला आता मला 10 वर्षांनी मुलं झाली, तुम्हाला क्रिकेट सांगतो, मला मुलगी असली तरी पण चाललं असतं. दवाखान्यात ज्यावेळी मला ट्विन्स बाळ झालेत ते मी विचार पण केला नव्हता की मला मुलगा आहे का मुलगी आहे. फक्त आमची बायको व्यवस्थित आहे काय, सगळं व्यवस्थित आहे एवढंच विचारलं. ते देव देताना पण देतो, परंतु तुम्हाला त्या पद्धतीने सुखी पण ठेवतोय. त्यामुळं ह्या मुली असल्या तरी पण आपल्या आयुष्याचं भविष्य आहे, ह्यांच्याकडनं सगळ्या अपेक्षा पूर्ण होत्यात. आणि ह्यांच्याकडे मला वाटते संध्याकाळी बघितल्यावर तुम्ही कामावर जायत असता, संध्याकाळी ज्यावेळी आलं त्यातच तुम्हाला संध्याकाळी मुलीच्याकडे बघितल्या. आणि मला हेच म्हणजे सांगायचं लोकांनी, मुलगा मुलगी काय नसते, माणूस म्हणजे माणूसच आहे, हेच सांगायचं आहे.
मुली पण अशा असतात की मुली ज्यावेळी लहान असतात तेव्हा आई बाबांना पण सांभाळतात, लग्न झाल्यानंतर सासरच्या सगळ्यांना सांभाळतात. लग्नानंतर जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा मुलांच्या सुना म्हणजे आपल्या मुलांच्या सुना वगैरे लहानापासून शेवटपर्यंत हे सगळं मुलीच सांभाळतात. घरातलं असो नाही बाहेरचं, घरात सगळे.
तुमचं माऊली नाव काय?
ऋषाली मनोज कदम.
तुमचं पण कोल्हापूरच?
नाही, त्या गुडाळच्या.
गुडाळचे, राधानगरी.
मग आम्ही हसू तुम्हाला राधानगरी म्हणजे आमच्या पलीकडे.
होय.
चला नमस्कार.
चालेल.
नमस्कार.
अंबाबाई आपल्याला आपल्या चॅनलला सक्सेस.
हो, thank you thank you thank you. संध्याकाळी पालखीची वेळ, सगळं वातावरण श्री नारायणी नमोस्तुते. लय भारी वाटलं राव. आणि खरोखर आई अंबाबाईच्या कृपेने सगळ्यांच्या पाठीशी तिचा हात आहे, हाच आपला विश्वास राव. म्हणूनच दसऱ्याच्या या पावन दिवशी कोल्हापुरातला माहोल बघायला लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं की राव. एवढ्या लोकांची गर्दी, हा चकमकाट, हे दगडावरचे कोरीव काम आणि ही माणसं हे सांगून जातात, आई अंबाबाई सगळ्यांच्या पाठीशी राहा आणि सगळ्यांचं कल्याण कर. दुसरं काय पाहिजे हो? मग मित्रांनो, आमच्या कोल्हापूरच्या आई अंबाबाईचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री नारायणी नमोस्तुते 100% लिहा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आई अंबाबाईच्या नावानं चांग भलं.